भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील चिखला येथे मॅग्नीज ओअर इंडिया लिमिटेड ची अंडरग्राउंड माइन असून शनिवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास अंडरग्राउंड माईनमध्ये खोदकाम चालू असताना माईनचा काही भाग कोसळला. त्यात कंत्राटी कामगाराचा दबून जागीच मृत्यू झाला. या कामगाराचे नाव चेतन हेमराज शिवणे, राहणार चिखला वस्ती असून चेतनचे वय पस्तीस वर्ष आहे. त्याच्या संपूर्ण परिवारात एकमेव कमावणारा व्यक्ती होता. त्याच्या मृत्यूमुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मृतक चेतन शिवनेच्या परिवाराला योग्य आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी कंपनीचे कंत्राटी कामगार हे दुर्गा चौकात धरणे आंदोलनावर बसले असल्याची माहिती मिळाली आहे.
काका, बैठने का नहीं है. तेरा दिमाग खराब है कि यहाँ पैर नहीं है हमारा? चल उधर बैठ. चल उधर जा.
अरे, चुपचाप रहो ना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.